नगरपरिषद तुमसरतर्फे सब्जी मंडी विवेकनगर तुमसर येथे जागतिक वसुंधरा दिन साजरा करण्यात आला. प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक या थीमवर यावेळी चर्चा करण्यात आली. भंडारा जिल्ह्यातील नगरपरिषद तुमसरच्या वतीने दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज सोमवारला सायंकाळी सहा वाजता सब्जी मंडी विवेकनगर तुमसर येथे जागतिक वसुंधरा दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक या थीमवर चर्चा करण्यात आली. नगरपरिषद तुमसरच्या वतीने दररोज प्लास्टिक बंदी मोहीम राबविण्यात येत आहे. प्लास्टिकला हद्दपार करण्याकरिता दैनंदिन जीवनात पारंपरिक वस्तूंचा वापर करावा. बाजारात जाताना कापडी पिशवी, ऑफिसला जाताना स्टेनलेस स्टीलचा डब्बा, धातूची पाण्याची बाटली इत्यादी साहित्याचा वापर करावा, असे यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. यावर्षी जागतिक वसुंधरा दिनानिमित्त प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक या थीमवर चर्चा करण्यात आली. आपल्या सहभागाशिवाय हे शक्य नाही, करिता शक्यतो सर्व नागरिकांनी प्लास्टिकचा वापर टाळावा, असे आवाहन नगरपरिषद तुमसरच्या वतीने यावेळी सब्जी मंडीमध्ये उपस्थित असलेल्या नागरिकांना करण्यात आले.